पार्टीसाठी विशाळगड इथं गेलेल्या चौघा जणांनी आपलाच मित्र संतोष तडाके याचा निर्घृण खून केला. त्यानंतर त्याचा मृतदेह आणि मोबाईल दरीत फेकून दिला. दोन हजार एकोणीस मध्ये ही घटना घडली होती. या गुन्ह्याची उकल एका गाईडमुळे झाली. त्यानंतर शाहूवाडी पोलिसांनी अमीर उर्फ कांचा मुल्ला, सुनील खोत, सिद्धराम मेहतर, संजय शेडगे यांच्या विरोधात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. अखेर जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एस एस तांबे यांनी या प्रकरणातील तिघांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली.
इचलकरंजी शहरातील संजय शेडगे आणि संतोष तडाके हे दोघे मावस भाऊ होते. संतोष तडाके हा संजय शेडगे यांच्या कुटुंबियांना वारंवार त्रास देत होता. दरम्यान संजय शेडगे यानं अमीर उर्फ कांचा मुल्ला, सुनील खोत, सिद्धराम मेहतर यांना घेऊन एकवीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी विशाळगड इथं पार्टीचं नियोजन केलं होतं. त्यासाठी मावस भाऊ संतोष तडाकेला गोड बोलून सोबत घेतला आणि पाच जण विशाळगडला गेले. वाटेत त्यांनी मद्य खरेदी केलं. मद्यप्राशन केल्यानंतर या चौघांनी संतोष तडाकेवर शस्त्रानं हल्ला करून त्याचा गळा कापून मृतदेह दरीत फेकला. तसंच संतोषचा मोबाईल आणि खुनासाठी वापरलेली शस्त्र देखील दरीत फेकून चौघे इचलकरंजीला परत आले. दरम्यान या भागात गाईड म्हणून काम करणाऱ्या दिनेश कांबळे यांनी कोकण दर्शन पॉईंटवरील पेव्हिंग ब्लॉकवर रक्त सांडलेलं पाहिलं. त्यानंतर शाहूवाडी पोलिसांनी मृतदेहाचा शोध घेतला आणि या खून प्रकरणाचा तपास करून चौघांना अटक केली. या खटल्याची सुनावणी जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एस एस तांबे यांच्यासमोर झाली. सरकार पक्षाच्या वतीनं ॲडव्होकेट मंजुषा पाटील यांनी सतरा साक्षीदार तपासले. दरम्यान मुख्य आरोपी संजय शेडगे याचा मृत्यू झाला तर उर्वरित तिघांविरोधात खटला सुरू होता. या तिघांनाही आज न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली. तपास अधिकारी भालचंद्र देशमुख, पैरवी अधिकारी सीमा अष्टेकर यांचं या कामासाठी सहकार्य लाभलंय.